नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझे नाव Abhi Garad संभाजीनगरकर. मित्रांनो, मागील 2 महिन्यापासून मी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून गावावाईज अंदाज देत आहे. ज्यांना कोणाला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल त्यांच्यासाठी खाली माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. चला तर मित्रांनो, पुढील 15 दिवसाचा हवामान अंदाज बघूया. मित्रांनो, आज दिनांक 17 ऑक्टोबर, 15 तारखेला संभाजीनगरमधील काही तालुक्यात व जालना, बीड, लातूर, परभणी, धाराशिव व नांदेड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. काही ठिकाणी 50 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. मात्र 16 तारखेला त्या पावसाचा जोर कमी झाला व तो पाऊस पश्चिम महाराष्ट्र व दक्षिण महाराष्ट्राकडे सरकला. त्यामुळे आज 17, 18 आणि 19 या तारखेपर्यंत मराठवाड्यामधील नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, संभाजीनगर या जिल्ह्यात तुरळक 100 गावामधून 5-6 गावांना स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो. अन्यथा खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही. मात्र पुन्हा अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ सक्रिय झाल्यामुळे त्याचा फटका आपल्या मराठवाडा व पूर्व विदर्भ या भागात बसू शकतो. त्यामुळे सतर्क म्हणून सर्व शेतकरी मित्रांनी 20 तारखेपर्यंत संपूर्ण शेतीची कामे पूर्ण करण्याची काळजी घ्यावी. ज्यांची कोणाची सोयाबीन, मका काढायची बाकी असेल त्यांनी 20 तारखेपर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा व कापूस वेचणी देखील पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. कारण पुन्हा 20, 21, 22 आणि 23 या तारखेला चक्रीवादळाचा मध्यम फटका संभाजीनगर, जालना, बीड, नगर, धाराशिव, नांदेड, लातूर, परभणी व मध्य महाराष्ट्रामधील अहिल्यानगर व पुणे या भागात बसू शकतो. मित्रांनो, 20, 21, 22 आणि 23 या तारखेचा पाऊस कमी झाला की पुन्हा एक हवामान प्रणाली बंगालच्या उपसागरामध्ये विकसित होत आहे. त्या हवामान प्रणालीचा परिणाम मध्य महाराष्ट्र व मराठवाडा व पूर्व विदर्भ या भागात बसणार आहे. तो पाऊस 27, 28, 29 ऑक्टोंबरला आपल्या भागात येऊ शकतो. हा अंदाज लक्षात घेऊन शेतीचे नियोजन करावे. व मित्रांनो, 15 तारखेपासून 30 तारखेपर्यंत आपल्या महाराष्ट्रामधील थंडी देखील कमी होणार आहे. थंडीसाठी पोषक स्थिती उत्तर भारतामध्ये WD active नाही, त्यामुळे रब्बी पिकांची पेरणी करण्याची घाई देखील करू नये. मित्रांनो, हा संपूर्ण अंदाज लक्षात घेतला तर एक लक्षात येतं की ह्या ऑक्टोबर महिन्यात देखील पूर्ण पावसाचा आहे व पुढील नोव्हेंबरमध्ये देखील पहिल्या आठवड्यात पाऊस येऊ शकतो. त्याचा अंदाज पुढील व्हिडिओमध्ये देऊ आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपलाच Abhi Garad, संभाजीनगर.